उभा ठेवा सध्या. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आता मॉर्निंगची वेळ झाली आणि मस्त तयारी बियारी केल्या. सकाळ सकाळी बॅग बिग घेतले. तुम्हाला वाटतं थंबनेलवरनं समजलं असेल आम्ही कुठं चाललो ते. आज चाललो आम्ही केलबा देवीला, खरोशीला. तर चला, घाई झाले, रिक्षावाला आलाय, ते काय नाही येणार, आम्हीच चाललो, आई, मी आणि आत्या. अचानक प्लॅन झाला त्याच्यामुळं. तर चला गाईज, टुटू बिट्टू सगळे गेला, सर्व काम बी मुरकलं आहे आणि मस्तपैकी मस्तपैकी सर्व झालं आहे आता. आता जाऊन त्याच ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला. तर गाईज, आत्ताच जस्ट निघलो आणि या सगळ्या मला टाकून गेल्या बघा कशा. आम्ही तिघीच जणी आहोत, आत्या, आई आणि मी आणि टुट्टू शेट. चलो गाईज, आता मस्तपैकी बघा. तर गाईज, या भाऊंची रिक्षा आपले डीमार्टला गेलतो तेव्हाचा. आणि हे बघा आत्या, हाय.
हा, हाय हाय.
आई, कुठे चाललो आपण?
केलबा देवीला,
केलंबा देवी
खरोशीला.
केलंबे देवी.
खरोशी.
चला गणपती बाप्पा
मोरया, एकविरा माते की,
मोरया.
जय
जय
आई केलंबा माते की.
जय.
जय.
चलो गाईज, आता आपण जाऊ डायरेक्ट खरोशीला भेटू. टुट्टू कसा? ए टुट्टू कसा? हा हा हा, कशा कशा कशा? हा हा हा, दमदे दमदे कशा? आजी आजीला दमदे, ए आजीला दमदे. पंजोबा का तू? पंजोबा पण दिसते का इथं?
पंजोबा पंजोबा.
इथं दिसतंय
बाबा महाराज अगोदरच म्हणजे ते होते ना सर्वजण पण होता.
हम्म होता.
मग
चला गे, समजल ना बघा आता तुम्हाला.
तो त्यांचा तला आहे ग, कोणता आहे? जिद्दकरांचा तला आहे वाटतं.
खरोशीच बोला. हा, खरोशीच का फाय
खरंच
हा हा, चालेल चालेल.
खरोशी फाटा बोला, बस काय उतरतो.
काय माहिती करायला
समजल ना? हा, ते आमच्यावर नको अवलंबून राहावाला.
नाही नाही,
तुम्ही अकरा आले तरी तुमचं दहा रुपयानं काम होईल.
का होईल
मग ना म्हणजे अशा आल्या त्या म्हणजे डायरेक्ट.
नाही मी
खरोशी
कपूरशीने जावाचा काय हो,
समजेल
आणशी रिक्षा करायची
कपूरशीने जावाचा,
मला माहिती आहे पण हिंदी जायचा.
आणखी जाऊ ना डायरेक्ट.
चला कसा कसा पण चला.
आणखी पण जावाचा आहे, तकडून पण आहे रोड पुढचे.
आहे तो ते पण ते जावं लागेल मग नवीन कारखाना लागेल.
नको, जवळ गाडी जाईन नाही चल.
आहे ना, चला ना म्हणा. गाईज फुल ट्रॅफिक आहे, बघा कशी गाड्या खरोशीमध्ये खूप ट्रॅफिक.
खरं तुमचा लाल केला रे.
बघा कसा करामती करते बघा गाईज, चावतंय, दात आलं ना त्याला सशाचं. असं वाटतं म्हणा आया अर्धा एक तास जाणार आहे असं वाटतंय म्हणा. नुसता चाकल्लाय तो, जोपर्यंत गाडींची उतरव नाही ना तोपर्यंत तसाच.
विठ्ठल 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 बाप्पा शुभ दे बाप्पा शुभ दे बाप्पा शुभ.
टीव्हीन ते स्वामी समर्थ
चला
येतं पुढं इथं इथे गेलं. ए ए ए
चावल बघा, चाव चाचूची चाव चाव. आपण आयाच गरबा खेळलो या.
चांगलं आहे पा.
किती मिनिट ट्रॅफिक?
बघ कसं धरून ठेवलंय, बघा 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 असं पकडून ठेवलंय. हा सोप्या उशा अलगद उतरल आऊसा पण, आऊस पण. आई पटकन ये वास.
कोणी
गाईज निव्वल या बस मुळे ट्रॅफिक लागलं निव्वल
नाही भांडू नको भांडू नको.
निव्वल. गाईज केलबा देवीला नुसती केलांची झाडं आहे, केळी केली केली
लंबा
केळंबा देवी. बाबा गाईज खतरा बघा.
तो रस
तरी रिक्षावाला ताई त्या दिवशी जरी गेला ना तरी पन्नास रुपये घेईन नाही
रस्ता केला तर जरासा रुन रुन तरी करायचा होता.
काय रे या जरा यातून ती करशील.
कुठे हो का बरं आहेत ना?
ए ताई या ना,
येतून पाया पाया पडून
येते
सोडणार नाही
येतो.
नंतर तकडून येतो ना.
परत.
येतून पाया
नाव सांगा तर सोडली तर रिक्षा लावून दिली तुम्हाला.
येतून पाया पडून.
नाव नाव सांगा मी.
नाव काय सांगताय हो? बहिणीच बहिणीच केलबा देवीची बहिणीच.
असं का?
हा इथं असते हो केलबा देवीची बहिणीच. गाईज केलबा देवीचा माहेर घर.
तेही जाऊ नका, तुमची थोड्याच वेळात नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
गाईज गाईज फायनली आम्ही पायथ्याशी पायथ्याशी म्हणतोय.
बिर्याणी नाश्ता मिळेल. सर्व वाहन चालकांना एक सूचना आहे, आपापल्या गाडीतील माणसं जरा झटपट खालती उतरवा आणि आपली गाडी लगेच पार्किंगला जाऊया.
गाईज बघू शकता जाम गर्दी,
वाजवा लागे इथं
हे बघा आमचा ड्रॉप.
पार्किंग व्यवस्थित करून आपण पण माऊलीचं दर्शन घ्यायला जा.
ही दोघं जाईल तर मस्ती यांची. बापूस लेकूस आजीस ना लेकूस सारखाच आहे नातूस. मस्त आहे, बघू शकता.
ताई भारतीय नारी आहे बा, सप्पे भारी भारी.
आत्याच बघू
आता काय करायचं?
काय परत बोला, भारतीय नारी सबसे प्यारी.
सप्पे भारी भारतीय नारी. ही बाई ही साडी सांगतेस का तू?
मस्त मस्त सगळं.
काय एकदम उन्हाच्या पाहिजे का ग या गेल्या ते चाळीस रुपये काय पण घ्या, चाळीस रुपये. पैजण घ्या चाळीस रुपये,
आमच्या आईनच बसवायला लागलं आहे असे.
चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. पैजण घ्या, मला पैजण पाहिजे.
भाऊजी आलं का नाही?
भाऊजी येतात, थांबू येत आहे. ते बघ गळ्या बिळ्यातलं मस्त आहेत बघ. नाही बघ या बजावाला असं म्हणजे सोन्याचं आले.
आमचं आधी पहिले शॉपिंग, पहिले दर्शन आहे, पहिला जाईल तर शॉपिंग असतं. फुल गर्दी म्हणजे आज जरा कमी आहे पावसामुळं, पावसामुळे जरा कमी आहे त्याच्यामुळं. गाईज फक्त बॅकग्राऊंड म्युझिक ऐका फक्त बस.
चप्पल घे, घे, साबण घे,
ठेवायचा काय ना विकायला त्यांना, ठेवायचा का परत विकायला? मस्त धंदा करते, लय भारी धंदा करते.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कोणती वस्तू घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
दोघा जाणार विकायला.
मामा आहे मामा, आमची बाबू, आमचा शाबू, आमचा बाप. कडे घ्या, बांगडी घ्या, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
जाईल तिथं राडा झालाच पाहिजे, धुरला तर झालाच पाहिजे. गाईच बघा उरण साईडची धुतुमची बर्फी वाला पण इकडे आलेत बघा. धुतुमची बर्फी
बाबा प्रतीक्षा आहे,
आपल्या इथल्याच आहेत का?
प्रतीक्षा.
त्या धुतुम गावातले आहेत, त्या इथं आलेत बर्फी. आणि गाईस फेमस बर्फी हा इथले धुतुमचे.
हा बरे बरे. कोणती सोबत आले आहो? भाऊ आला
आम्ही काल आलो तो वस्तीला, गावाची बहिणीच आहे ना इथं.
असा का?
हा, आम्हाला घ्या.
हाय. हो बरं आहेत ना?
गर्दी असेल मग तुम्ही बरं ना.
मस्त. चला कोण आहे इकडं? त्यांचं घर आहे, निकिता ताईंचं घर इकडं आहे या साईडला, या डोंगराच्या इथं वरती. आई सगळं केस खाईल तुमचं, तुम्ही बोलत चला.
ते तुम्हाला विकायला आणतात.
तर काही फायनली पायथ्याशी पोहोचलोत आपण.
पन्नास टाकले बरं.
मस्त आता फोटो बिटो काढू. जाम गर्दी आहे भरपूर.
हे चायनीज बाबा याने बघ ते आसमात घेतलेलं हे चप्पा.
ए टुट्टू टुट्टू, ए टुट्टू, ए टुट्टू, ए टुट्टू टुट्टू, या इथे फोटो काढते या.
हा आयला हा हा कमी आहे चला. हाफ जे हाफ जे
ए टुट्टू, चलो गाईस फोटो काढले आता. यो टुट्टू काय राही नाही, फोटो नाही बघत तो, चावा चायवा चायवा वैवा झालाय नुसता.
पनीर चिल्ली मिळेल व थंडगार कारेगार.
चलो घ्या करंद, घ्या करंद घ्या. ठीक आहे ताई. गाईज फोटो पॉइंटला पोहोचलो आम्ही बघा, पण बंद आहे.
चल चालत चल.
कसं वाटतंय? वाटतंय कसं कसं वाटतंय तुम्हाला? द्या त्याला, चला बरं.
हॅलो.
हा नक्की ना. हा गाईज आई माऊलीची ओटी घेतली आता मस्त पैकी. हे बघा गाईज फुल गर्दी आहे, फुल. वरपासून ते खालपर्यंत रास गर्दी आहे. हा करून चला इकडून ना चक्कर आहे. गाईज फायनली वेगळ्याच आता वाटायचं झालो आम्ही. हे बघा या डॉक्टर
मी विनंती करतोय सन्माननीय अरुणजी ठाकूर यांना आपल्या शुभ हस्ते या भाविक भक्ताचा इथे शुभ सन्मान करायचा आहे. माऊलीचे भक्त सन्माननीय दीपकजी सुतार यांच्या या भाविक भक्ताकडून माऊलीच्या चरणी तब्बल सातशे रुपयाची देणगी आली आहे. आमच्या गावचे गावपंच सन्माननीय अरुणजी ठाकूर यांना इथे विनंती करतो की त्यांचा इथे शुभ सन्मान करायचा आहे.
काय फुल गर्दी फुल.
मायेची उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्प, श्रीफळ आणि माऊलीची प्रतिमा देऊन त्यांचा इथे शुभ सन्मान करण्यात येतो.
बाबू जाम दमलो बेकार.
भाविक भक्तांना विनंती आहे, कृपया जे भाविक भक्त माऊलीचं दर्शन घेतात कृपया माऊलीचा फोटो काढू नका. त्यांच्यामुळे गर्दी चालत नाहीये. जे भाविक भक्त असतील त्यांना विनंती आहे, कृपया आपल्याला कळकळीची विनंती आहे, कोणीही माऊलीचा फोटो काढण्याचा प्रयत्न करू नका.
बेकार.
कारवाई करण्यात येईल.
हे बघा असा मजा घेत आहे
अनिता दोमा पर शुभ असते त्या भाविक भक्ताचा इथे शुभ सन्मान करायचा आहे. मायेची उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्प आणि श्रीफळ देऊन त्यांचा इथे शुभ सन्मान करण्यात येतोय. तसेच
गाईज. आम्ही आपण डायरेक्ट रॉंग साईड आलो.
माझ्या सर्व भाविक भक्तांचा पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळ करोशी यांच्यातर्फे सहर्ष स्वागत.
डीजे मास्टर, डीजे मास्टर, कृपया डीजे बंद ठेवायचे. पंचांचा आदेश आहे, डीजे काही उशीर बंद राहील, पुढील आदेश येईपर्यंत डीजे बंद राहील. तसेच माऊलीचे भक्त अद्विक सूरज म्हात्रे राहणार केळवे या भाविक भक्ताकडून माऊलीच्या चरणी तब्बल दोनशे एक रुपयाची देणगी आली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी यांचा खूप अतिरिक्त या भाविक भक्तांना उदंड आयुष्य लाभो, हीच आशीष माऊलीच्या चरणी प्रार्थना.
एक तास डीजे बंद झाला पाहिजे, किमान एक तास.
श्रावण रमा काटे राहणार केळवे या भाविक भक्तांकडून माऊलीच्या चरणी श्रावण रमा काटे या भाविक भक्ताकडून माऊलीच्या चरणी तब्बल पाचशे रुपयाची देणगी आली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचा आभार आहे. त्यांचा इथे शुभसन्मान करतील. सन्माननीय राकेशजी पाटील यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते या भाविक भक्तांचा इथे शुभसन्मान करायचा आहे. माळीची उमदा शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्प, श्रीफळ आणि माऊलीची प्रतिमा देऊन त्यांचा इथे शुभसन्मान करण्यात येतोय. या भाविक भक्ताला उदंड आयुष्य लाभो हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना.
चला चला चला, दर्शन घेऊया, पुढे सरकूया, दर्शन घेऊया, पुढे सरकूया.
रवींद्र मेहतर राहणार भाविक भक्ताकडून माऊलीच्या
चला चला चला, गर्दी झाली, पुढे सरकूया, दर्शन घेऊया, पुढे सरकूया. चला चला, दर्शन घेऊया.
भाविक भक्तांना विनंती असेल कृपया लाईन थोडी लवकरात स्वयंसेवकांना विनंती असेल थोडी लाईन Fast करायची आहे, कारण भाविक भक्त अजूनही गर्दीत आहेत.
मंदिर कुठे विचारा ना thank you.
आणि ज्या भाविक भक्तांनी या चार खांबावर उभे असलेल्या माऊलीच्या दर्शन, माऊलीच्या मंदिरामध्ये माऊलीचं दर्शन घेतल्यानंतर जर डीजेच्या तालावर त्यांचे पाय थिरकले नाही नवल, परंतु आपल्या सर्वांना दिलगिरी व्यक्त करतोय.
तर गाईस लांबूनच दर्शन घेतलंय कारण का जाम गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
आपलं जर दर्शन झालं असेल तर आपण खाली उतरायचं आहे. जे नवीन भाविक भक्त येत आहेत त्यांना इथे नाचण्याचा आनंद घेण्याची संधी द्यायची आहे. माऊलीचे भक्त रोहन रत्नाकर गावकर या भाविक भक्ताकडून माऊलीच्या चरणी तब्बल शंभर रुपयाची देणगी आली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचा आभार आहे. महेश बळीराम कुकरे राहणार आसरे या भाविक भक्ताकडून माऊलीच्या चरणी तब्बल दोनशे रुपयाची देणगी आली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचा आभार आहे. भाविक भक्तांना उदंड आयुष्य लाभो.
आभार आभार आभार.
भाविक भक्ताच्या सर्व इच्छा श्रीफळ आणि माऊलीची प्रतिमा देऊन त्यांचा इथे शुभसन्मान करण्यात येतोय. धन्यवाद. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराटी हो, हीच प्रार्थना माऊलीचरणी करतोय. माऊलीचे भक्त लहू हाल्या म्हात्रे या भाविक भक्ताकडून माऊलीच्या चरणी तब्बल पाचशे रुपयाची देणगी आहे. इतरत्र न
गाईस फुल गर्दी झाली, फुल गर्दी. असा या झाला त्याच्या त्याच्या मुलं तर त्या आईला असं चप्पल पाहिजे होती वाटतं माझी. चलो गाईस फायनली दर्शन झालंय मस्तपैकी.
मस्त आलं दर्शन, व्ही I P दर्शन.
इकडं या साईडला वा. देवीच्या अंगात वाऱ्या आल्यात त्या मुलीच्या. टट्टू शेटला घ्यायला माणूस होऊन चढताना
आपण का मागं राहतो?
काय पाहिजे गाई झाला आता बघ काय पाहिजे, चना मना पाहिजे, चमना मना. चला चला आपण जाऊ, चला.
पाच रुपयाला भेटते, त्याचं वीस रुपये बोलतं.
गाईस बघ आया पण भाऊ भाऊ करायला आल्या आम्ही. तो पण बघते खायचा नाही तो नुसताच नाही काही, तो तो काय खावा सारखं झाला. जे चाचू आहे बघ खावायला बिवाला. जे दीदीला दिसला ना तर मारेल तुला गावान गेल्यावर.
मावशी प्रॉमिस पुरा केला आता हे जाऊ तुम्हाला काय देऊ? नाही नाही तुम्हाला
लाईव्ह लाईव्ह गाय फोटो काढायचा म्हणल्यावर नुसता गर्दी.
गाईज आत्या चुकल्यान,
नाही चुकली हाय.
आता चुकल्या नाही आयात पुरा जेला आई पिसालतान पुढं असेल त्यांना.
शिमने वीस रुपयाला द्या.
गाईज बघा किती मजा वाटली त्याला, किती खुश झालाय बघा.
शिमने द्या वीस रुपयाला.
I I I I I I
बस बरं द्या.
मी देते पैसे.
नको ताई, ठेवा ठेवा.
चला घरात.
तो तो ते वीस रुपये बाबा. चेंज कर, चेंज कर, चेंज कर. पोऱ्या तोंडात नाही, तोंडात घालते ना तोंडात.
पिंक ते पिंक.
लाल आपण कोण नाही यो जे यो बा. माझा नको फुटू यो बाय.
कोणला बोलता फोटो नको घेऊ त्या बाईला.
वा बाई नसलाय पण वा- यो वातावरण लय बेकार आहे.
त्याने इथं त्रास केली. आई घेतला चुकी गेली तुम्ही घरी. गाईज मस्त फुगा फुटलाय.
कसं आहे करंदा?
गाईज बघा निसते.
या बायकोट
गाईज आजी बघा किती वय झालं तरी पण पाया पडला.
तो मैदान
अगं मामी
आली हो मंगशी, लय गर्दी आहे.
गाईज
कमी करा, ऐंशीला द्या. हा असं का?
बारावींचा तो आपल्या दाराजवळच आहे शगुनबाईचा पोर आहे.
नाही दे
अरे वा लागतोय का नाही तू एकटं झाला ताई.
अरे मला ओळखलीच ना तू. ना वहिनीच आहे तरी बघ.
बाबा, नीट बोला, नीट बोला, देवाचं बोला.
तुला बघा दुसरीला
ये जेऊ मोठं का बारकं जेऊ ये.
दे माझ्याकडं, माझ्याकडं दे, दे माझ्याकडं.
आजीने आजी आजीला आजीने घेतला बघ.
काही नाही रे तो
बाबा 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 द्या.
ए आता घरात चला.
हा.
हो, फटाकडे बिटाकडे सगळं आहेस फोरला. चल चला चला, घ्या त्याला कोणतरी घ्या.
नाही मावशी उरी टाकली तिथे वरडायला.
बघ कसला झाला. बघतोय मी व्हिडिओ.
<laughs> हाय हाय मावशीच बघन.
यो कबरेला हा एकशे तीस ला घ्या.
आई बरात ना
शंभरला देईन द्या तुम्हाला लाईट वाला. हं? शंभरला देईन द्या.
बाबा. गाई छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघा. गाईज आता निघालो घरी जायला. जाताना मग किती ट्रॅफिक आहे बघा.
कुठं आहे रिक्षा? गाईज बघा मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे.
कारले घेतले.
कारली घेतली गाईज, मला कारली आवडतं म्हणून मी कारली घेऊन आलो.
बरं.
हा ना गाईज, शेतानावरी कारली आहे, पण जाऊ दे, ती येईस तोपर्यंत भाजी होईल संध्याकाळी.
पाय धुवायला.
गाईज आवरे कारली घेतली न बघा, आई पण घेतली नमीनी पण घेतली.
वीस रुपये ना म्हणून घेतलं बरं, हातानं होतं सुट्ट वीस रुपये तर.
हम्म.
ताई काहीच नाही घेतला कारली.
तर गाईज आत्या चालल्या, आत्या बाय.
चला मग बाय. जा हा ताई असती. चला हा जा. हा जा, तर ती रिक्षा पण गवल ताई.
तर गाईज आत्ताच जसं मी घरी आलो ना, मी कपडे चेंज केलं कारण का लय कंटाळा आला. आणि बघा टोट्टू शेट तर.